shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. margashirsh महिन्याला सुरुवात झालेली आहे. आज आहे margashirsh महिन्यातील पहिला guruvar. तुम्हा सर्वांना margashirsh गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. margashirsh महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते, यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी देवीच्या रूपाची पूजा केली जाते. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या पूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचं आहे. असं मानलं जातं की जो कोणी margashirsh महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यावरती होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. margashirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या या व्रताची पूजा मांडणी केली जाते. संध्याकाळी कथा वाचन, नैवेद्य आरती करून दुसऱ्या दिवशी सकाळी या पूजेची उत्तर पूजा केली जाते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय जो तुम्हाला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करत असताना करायचा आहे. हा उपाय तुम्ही जो या पूजेमध्ये कलश मांडलेला आहे या कलशामध्ये असलेल्या पाण्याचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, घरातील वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा margashirsh महिन्यामध्ये चार guruvar आलेले आहेत. पहिला guruvar हा पाच डिसेंबर रोजी आहे आणि शेवटचा guruvar हा सव्वीस डिसेंबर रोजी आहे. शेवटच्या गुरुवारी एकादशी तिथी आलेली आहे. जरी एकादशी आली असली तरी शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. शेवटच्या गुरुवारी जर तुमचा मासिक धर्म आलेला असेल तर पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या गुरुवारी आपण या व्रताच्या पूजा मांडणीसाठी जे साहित्य आणतो ते साहित्य चारही guruvar आपल्याला वापरायचं असतं. पहिल्या दिवशी पूजा मांडणी करत असताना आपल्याला नवीन श्रीफळ आणायचं असतं. ते श्रीफळ आपण चारही guruvar तसंच पूजेमध्ये मांडायचं. पूजेसाठी आपण जे तांदूळ घेतलेले आहेत किंवा बऱ्याच जणांकडे खाली गव्हाची रास ठेवली जाते, ते तांदूळ किंवा गहू तुम्हाला चारही guruvar तेच वापरायचे असतात. त्याचबरोबर या कलशामध्ये आपण एक रुपयाचं नाणं, सुपारी घातलेली असते, ते देखील आपल्याला चारही guruvar तसंच वापरायचं. समोर आपण विडा ठेवतो, विड्याच्या पानावरती ठेवलेले पाच फळं ज्यामध्ये सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक आणि खोबरं हे पाच फळं देखील तुम्ही एका डब्बीमध्ये ठेवायचे आहेत आणि पाचही guruvar तुम्हाला हेच वापरायचं आहे, नवीन वापरण्याची गरज नाही. आणि ही पोथी जी आपण पूजेमध्ये ठेवतो यातील पो-, या पोथीमधील असलेल्या कथेचं आपण वाचन करतो. ही पोथी देखील वर्षानुवर्ष आपल्याला तीच वापरायची असते.
जोपर्यंत ती खराब होत नाही किंवा तिची पानं फाटलेली असतील तर अशा वेळेस ही पोथी विधीपूर्वक तुम्हाला विसर्जित करायची असते. आता यावर्षी तुम्हाला ही पोथी नवीन आणायची आहे का? जर तुम्ही पहिल्यांदा हे व्रत करत असाल तर तुम्ही पोथी नवीन आणायची आहे. जर तुम्ही पूर्वीपासून हे व्रत करत असाल तर मागच्या वर्षीची पोथी या पूजेमध्ये ठेवली तरीही चालते. तर या व्रताची पूजा मांडणी कशी करायची हा व्हिडिओ तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. आज या व्रताची अशाच प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला कथा वाचन करायचं असतं. त्यानंतर घरामध्ये जोही नैवेद्य तुम्ही बनवलेला असेल, वरण भात भाजी पोळी यासोबतच तुम्हाला खिरीचा नैवेद्य देखील बनवायचा आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही वेगळी खीर बनवू शकता. रव्याची एका गुरुवारी, त्यानंतर तांदळाची, मखाण्याची, शेवयाची खीर अशा प्रकारे तुम्ही खिरीचा नैवेद्य देवीला जो आहे तो अर्पण करायचा आहे. शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे बघा, त्या एकादशीच्या दिवशी तुम्ही मखाण्याची खीर बनवा. मखाण्याची खीर जी आहे ती उपवासाला चालते. तर संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य आरती करून या व्रताचा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. आता ही पूजा मांडणी जी आहे ती गुरुवारच्या दिवशी तशीच ठेवायची असते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर मग या व्रताची उत्तर पूजा केली जाते. तुम्ही पूजा मांडणी देवघराच्या बाजूला केलेली असेल तर सगळ्यात आधी देवपूजा करून घ्यायची. देवघरासमोरच जर तुम्ही ही पूजा मांडणी केलेली असेल तर मग ही पूजा तुम्हाला हलवावी लागते, म्हणून या पूजेची उत्तर पूजा आधी करून घ्यायची आणि त्यानंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. आता उत्तर पूजा करत असताना लगेच तुम्हाला ही उत्तर पूजा उचलायची का तर नाही. या पूजेमध्ये आपण जो दिवा प्रज्वलित केलेला असतो तो दिवा जर शांत झालेला असेल तर तो दिवा थोडंसं तेल घालायचं, तो परत प्रज्वलित करायचा आहे. संपूर्ण पूजेवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. दूध साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा. हात जोडून आपल्या हातून झालेल्या कळत न कळत चुकांबद्दल क्षमा मागायची. म्हणजे माझ्या हातून जर काही तुझ्या सेवेमध्ये कमी जास्त झालं असेल तर देवी मला माफ कर आणि माझी सेवा तू स्वीकार कर असं म्हणायचं आणि त्यानंतर ही पूजा जी आहे ते उचलून घ्यायची आहे. या पूजेमध्ये तुम्ही देवघरातील देव ठेवलेले असतील, जसं की लक्ष्मीची मूर्ती असेल, बाळकृष्ण किंवा तुम्ही गणपतींची मूर्ती ठेवलेली असेल तर त्या मूर्त्या तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. पूजेमध्ये नैवेद्यासाठी जे फळं तुम्ही ठेवलेली असतात ती तुम्ही घरातल्यांनी खाऊन घ्यायची असतात, ती बाहेरच्या व्यक्तीला द्यायची नाहीत. आता या पूजेमध्ये आपण जे तांदूळ वापरलेले आहेत किंवा गव्हाची रास ठेवलेली आहे ते एका डबीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. बऱ्याचशा घरांमध्ये हे तांदूळ दर गुरुवारी बदलले जातात. आता आपापल्या प्रथे परंपरेनुसार तुम्हाला हे तांदूळ बदलता येतील किंवा तुम्हाला तेच तांदूळ चारही गुरुवार वापरता येतील. पूजेमध्ये ठेवलेला दिवा सुरू असेल तर तो सुरू राहू द्यायचा, फुंकर घालून तुम्हाला विझवायचा नाही. तो दिवा अलगद तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे, देवघरासमोर तुम्ही ठेवून देऊ शकता. आणि देवीसमोर ठेवलेला साखरेचा नैवेद्य, पाणी वगैरे तुम्हाला सर्वांनी पिऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा या कलशामध्ये आपण आता त्यानंतर या पूजेमध्ये आपण जो कलश ठेवलेला आहे तो कलश आपल्याला घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपण एक श्रीफळ ठेवलेलं आहे, ते श्रीफळ अलगद काढून घ्यायचं. कलशामध्ये आपण एक रुपयाचं नाणं आणि सुपारी घातलेलं आहे, ते देखील आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे. आणि विड्याच्या पानावर ठेवलेली पाच फळं देखील आपल्याला काढायची. एखाद्या डबीमध्ये तुम्ही या वस्तू ठेवू शकता. पोथी देखील आपल्याला सोबत ठेवायची आहे. एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्ये पुढच्या गुरुवारी लागणारं सर्व साहित्य तुम्हाला एकाच ठिकाणी ठेवायचं आहे, जेणेकरून तुमची फारशी धावपळ होणार नाही. यंदा margashirsh महिन्यामध्ये चार guruvar आलेले आहेत. चारही guruvar तुम्हाला हेच साहित्य वापरायचं आहे. शेवटच्या गुरुवारी ज्यावेळेस तुम्ही या व्रताचं उद्यापन कराल त्याच्या दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर मग या साहित्याचं काय करायचं यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. पण आता दर गुरुवारी उत्तर पूजा करत असताना कलशातील पाण्याचा आणि त्यावरती ठेवलेल्या पानांचा काय उपाय करायचा हे आपण बघूयात. तर कलशामध्ये ठेवलेली पाच पानं, मग ती नागवेलीची असतील किंवा आंब्याची पाच पानं असतील, ती तुम्हाला घ्यायची आहेत. आणि त्याचं काय करायचं तर या पाच पानापैकी एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जिथं असतं तिथे आपल्या घराचा उंबरठा असतो, उंबरठ्यावरती हे एक पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर उरलेली चार पानं जी आहे ती तुम्हाला घराच्या आतमध्येच, बाहेर नाही, घराच्या आतमध्येच चारही कोपऱ्यांना ठेवायची आहेत. पण बेडरूममध्ये हे पान ठेवायचं नाही. मग तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक पान ठेवा, तुमच्या हॉलमध्ये तुम्ही दोन पानं ठेवू शकता आणि एक पान तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी ही पानं तुम्हाला तुमच्या घरामध्येच ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी शनिवार असतो, शनिवारच्या दिवशी ही पानं तुम्हाला तिथून उचलायची आणि निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय, आता हा जो कलश आपण या पूजेमध्ये ठेवलेला आहे या कलशामध्ये आपल्याला एक नवीन फूल टाकायचं आहे. आधीपासून असलेलं फूल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते फूल या पाण्यामध्ये बुडवायचं आणि हे पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये हे पाणी शिंपडायचं नाही आणि उरलेलं पाणी जे आहे ते तुम्हाला तुळशीला देखील घालता येईल, कारण या कलशासमोर आपण जे स्तोत्र मंत्र पठण केलेले आहेत त्यामुळे एवढी सकारात्मक ऊर्जा या पाण्यामध्ये उतरते. ती ऊर्जा तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. असा हा प्रभावी उपाय आहे. आता उर्वरित पाणी तुम्ही तुळशीला घालू शकत नसाल, तुम्हाला नसेल योग्य वाटत, तर हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी देखील टाकून देऊ शकता. आणि हा उपाय तुम्हाला margashirsh महिन्यामध्ये आलेल्या चारही guruvar करायचा आहे. बघा, आपण पूजाविधी करतो पण त्यातील साहित्याचा कशा प्रकारे उपाय करावा हे आपल्याला माहिती नसतं. साध्या सो सोप्या गोष्टी असतात पण आपल्याला त्या गोष्टींचा विसर पडतो, त्यामुळे देखील आपण म्हणतो की घरामध्ये फारसा फरक जाणवत नाही. त्यामुळेच उत्तर पूजा करत असताना काही प्रभावी उपाय आपण आवर्जून करावेत. आता या पूजेमध्ये आपण जी फुलं किंवा देवीला घातलेला हार आहे ते देखील तुम्ही जमा करून ठेवू शकता. चारही guruvar झाल्यानंतर मग ही जी फुलं आहेत याचे तुम्ही धूप कप बनवू शकता, कारण या फुलांमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारलेली असते. आता हे करणं शक्य नसेल तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाली की ही फुलं जी आहेत ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता.
कारण देवीला आपण फुलं, हार अर्पण केलेला असतो, विड्याची पानं देखील आपण या पूजेमध्ये ठेवलेली असतात. त्याचं काय करावं याचा देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर अशा प्रकारे तुम्ही या फुलांचं विधिवत विसर्जन करू शकता, निर्माल्यामध्ये त्यांना टाकून देऊ शकता. तर चला, हा कलशाचा उपाय उद्या उत्तर पूजा करत असताना तुम्ही आवर्जून करा आणि फरक तुमच्या घरामध्ये अनुभवा. झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.